नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? व्यवस्थित आहात ना? तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत शुक्रवारची सेवा, श्री महालक्ष्मीची सेवा. तर दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्या खूप आर्थिक अडचणी असतात, पैशाची चणचण आपल्याला खूप भासत असते, काय करावं काही समजत नाही. मेहनत तर खूप करतो पण त्या मेहनतीला यश असं कुठं दिसत नाही. म्हणून आपण महालक्ष्मी देवी देवी लक्ष्मीचा वार हा शुक्रवार म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपण देवीची मनोपा मनोभावे पूजा केली तर नक्की आपल्याला महालक्ष्मी आपल्याला प्रसन्न होईल. तर तर आपण जाणून घेऊया कुठले आहेत ते उपाय ज्यामुळे कर्जातून आपली सुटका होईल. शुक्रवार हा दिवस शुक्रदेवीला शुक्रदेवाला समर्पित आहे. शुक्र शुक्र हा ग्रह भौतिक सु सुख, ऐश्वर, वैभव, सौंदर्य इत्यादी गोष्टीचा मानला जातो, मानला गेला गेलेला आहे. लक्ष्मी देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी दर शुक्रवारी काही उपाय केल्यास फायदा नक्कीच होईल. गुलाबाचे फूल, तर निसर्गाने गुलाबाच्या निसर्गाने गुलाबाचे फूल खूप सुंदर निर्माण केले आहे. गुलाबाचे फूल जेवढे दिसायला सुंदर आहे तितकेच ते आध्यात्मिकसुद्धा मानले गेलेले आहे. माता लक्ष्मी ही माता पार्वती आणि देवी दुर्गा यांना गुलाबाचे फूल अत्यंत प्रिय आहे. या या त्रिमूर्ती देवतांचा पूजा देवतांच्या पूजा साहित्यात गुलाबाची फुले अवश्य ठेवली जातात व त्यांना अर्पण केली जातात. पूजेच्या पूजेच्या व्यतिरिक्त गुलाबाचे गुलाबाचे काही उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते होते आणि आपल्या धन धन धनसमृद्धीमध्येही वाढ होते. तर ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की गुलाबाच्या गुलाबाचा सुगंध मनाला शांती तर देतोच, पण तणाव कर दूर करण्यासाठी मदत करतो. तर गुलाबाच्या फुलांचे ज्योतिबा ज्योतिष ज्योतिषीय शास्त्रात धनप्राप्तीसाठी काही उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय करून कर्जातून मुक्ती मिळू शकते, तसेच आर्थिक संकटावर मात करू शकते. शुक्रवारी गुलाबाचे लाल फूल, चंदन आणि कुंकू एका लाल कपड्यात बांधा. पूजेच्या वेळी घराच्या मंदिरात ठेवा. त्यानंतर ते तिजोरीमध्ये ठेवा. असे केल्याने श्री लक्ष्मीची लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर अवश्य होईल. कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी गुलाबाचा हा उपाय केला जातो, खूप प्रभावी मानला जातो. चांदीच्या भांड्यात गुलाबाच्या पाकळ्या आणि कापूर एकत्र जाळा, नंतर ते लक्ष्मी देवाला लक्ष्मी देवीला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला सर्व कर्जाच्यातून समस्येतून लवकरच सुटका मिळेल, आराम मिळतो. जर तुमचे कोणते काम सतत रखडत असेल, कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात रात्री वाहत्या पाण्यात तीन गुलाब आणि तीन पांढरी फुले तरंगवा. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर तुमची महत्त्वाची कामे कोणती अडथळेशिवाय राहणार नाही. तर महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती अवश्य होईल. ही ही माहिती जर स ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.